हाय बाबा बहिणींना, आमचा काय कॅमेरा आहे असू दे, त्याची शटंग हल्ली या. आता बाबा बहिणीनं काय झालं, पाऊस चालू आहे आणि त्याच्यात आपला राजभाऊ गेला कामाला. वहिनी का सकाळी तर उठत नाही ते बरं का, उठत ते बरं का, पण काय होतं बाबा बहीण त्यातलं लवकर वर करता स्वयंपाक पाण्याचं.
होय.
आता स्वयंपाक करायचा
अहो, मला लेकरं बघत करावं लागतं भाऊजी.
एक स्वयंपाक चालू आहे बाबा बहिणींनो.
नमस्कार भाऊ बहिणीनो. तर भाऊजी नमस्कार बोलायचं विसरला, मी बोलती.
नाही, मी हाय म्हणलं की.
आहे म्हणलं काय?
मग मी हाय म्हणतो.
इथंच आहे की मग आहे की मग? दिसतंय इथंच आहे.
नमस्कार नाही म्हणत. बाबा बोल, राजभाऊ गेला कामाला, पण पाऊस लय चालू आहे बरं का. पण का आता आता मी मला काय म्हणजे त्याच्याबरोबर गेलतो कामाला बाबा बनवून एक दोन दिवस बसला तर या. आता आता ते मालक म्हणला म्हणला की म्हणजे आता त्यांना काही जमत नाही म्हणलं, बांध त्यांना आण नका या म्हटलं ते तो तुमच्या मित्रांना तो मग या म्हणला कामाला उडीच्याला. तर बाबा बोलून मग जायला ते आता जाऊ दे म्हणून आता ना आपल्याला जमत नाही म्हणल्यावर आपलं बसलो घरी भावा बहिणींनो.
नमस्कार भाऊ बहिणींनो. तर चाललाय स्वयंपाक. मायरूच बाबा सकाळ 7 ते 12 कामाला जाते तर या 7 ते 12 कामाला जाते तर म्हणल्यानंतर जेवण काही जात नाही, तर फक्त चहा पिऊन जाते, तर 12ला माघारी येते तर जेवायला. त्यामुळं सकाळचा चहा त्यांना करून दिला की ती कामावर नाही येते, तर 12 वाजता म्हणल्यानंतर आपला हळूहळू स्वयंपाक करत असते. तर चाललाय स्वयंपाक. खाल्ला ह्यांना जेव्हा ह्यांना सकाळचं म्हणजे डबा दीड पारगाला कामाला जात असते तेव्हा मी ह्यांना सकाळचा डबा पण करून देते. आणि दीड पार काम नसल्यानंतर 12ला माघारी यायचं म्हणजे डबा एवढा लवकर मी करत नाही.
आलो जेवायचं भावा बहिणींनो घरी.
तर
आता हे असं वातावरण आहे भावा बहिणींनो, पावसाचं वातावरण आहे.
आणि सध्या तर तुम्हाला सांगते लय पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, तरी मायरूचे पप्पा सकाळपासून पावसात कामं करते ती. त्यांना फोन केला मी मागला पाऊस येतोय म्हणलं, तर कुठं गेलाय घरी या म्हणलं कामावर, तर नाही म्हणलं आजचा दिवस आजचा पारू भरून येतो.
भाऊ बनवून आता त्याला लेकरात बाळ बाबा बहीण, आता आपलं कसं आहे, आपलं अजून काय नाही, त्याच्यामुळे आपण निवांतच आहे.
भाऊ बहिणी.
त्याच्या मागे परपंच आहे भावा बहिणींनो. लेकरात म्हणजे आजारी पडते भावा बहीण आपलं असलं वादळीचं यांना दवाखान्यात त्यांना दवाखाना नको करायला.
पडलाय समर्थ आजारी. मायरा जेवती रात्रीचं बटाट्याचं कालवण आणि तिला ताजी ताजी चपाती करून दिली भाऊ बहिणीनं. माझ्या भाऊजीनं ही
मी चहाच खा चहाच भावा बहिणी.
छान चपाती खाल्ली त्यांनी, गरम गरम चपाती कशी लागली?
चांगली चपाती लागते, चांगली लागते.
अं,
तर भावा बहिणी आता आहे आता आयच्या माघार आता आपण समजे ह्याच्यात राहायचं आनंदात, म्हणजे त्याला बी असं त्याच्या बी आत्म्याला शांती लागेल भावा बहिणींनो.
मग राहायचं आनंदात.
समजा गोळे बांधाय भाऊ राहायचं. आता आपल्याला आता हाय आपल्याला मोठा भावाचा आधार आहे, बहिणीचा आधार आहे, भाऊ भाऊ बहिणींनो.
त्यांना मालक मालक म्हणला मायरूच्या पप्पाला ह्यांना गाठी येत नाही त्या बांधायला, तर ह्यांना उद्याच्याला आणू नका म्हणलं. भाऊ मालक वाटतं कामाला तर ठेवलं ह्यांना घरी आज, पण हाय तसं काम बरं का पेरूचं. आता त्यांना ती पेरूचं काम आलं बांधायला, ह्यांना येत आहे कुटी बांधायला म्हणल्यानंतर ह्यांना घेऊन जाते त्यांच्याबरोबर कामाला. त्यांनी म्हणले ते
ते टेन्शन वाढायचं काय नाही बरं का भाऊ बहिणींनो, पण गाठ शिकावी लागत ना महत्वाची.
गाठ शिका तुम्ही, गाठ शिकली ना
ते गाठावरच त्याला समजायचं गाठीवरच वरची गाठ खाल्ली गाठ कशी मारायची ते
गाठ शिकाय येते म्हणलं लय गाठ शिकू वाटते तुला.
म्हणजे नाही.
सारख्या सारखे काही नाही सुतळ्या घ्यायच्या, गाठ शिकायची.
तर माझं
मायराला येते गाठ मारायला.
तर माझा चालला राबडटा, त्याला लागले डोकं बाहेर राहायला. आता मी त्यात चपात्या खाल्ल्या भावा बहिणींनो.
सकाळची ना मी चहा खारी खाल्ली होती भावा बहिणीनं मायरूने. मी तेव्हा भाऊजी झोपलं होतं,
मी झोपलो होतो म्हणजे आता भाऊ आता कसं आहे, आता पाऊस चालूच आहे, आता काम पण नव्हतं म्हणल्या मग काय पाऊस वाढला वाढतोय पाऊस, काही कमी काय व्हायना पाऊस.
काम नव्हतं म्हणल्यानंतर. हो पाऊस तर वाढला, पाऊस वाढतोय भाऊ बहिणीनं, पण कमी काय व्हायना गड्यात
वाटतोय तर जातोय,
जाता नाही आता ही पोरी ऐसा कैसा बोलती तू.
आता बाबा आता आज म्हणजे आज त्याला दमा पावसाला यायला, पण काय होतंय ते उन्हामध्ये पावसाळा चालू आहे भावा बहिणींनो, उन्हातच
जातोय येतोय, जातोय येतोय.
उन्हामध्ये पाऊस नाही, मे मध्ये रोहिण्या चालू होते ते निघायला.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात पाऊस चालूच एका ह्याच्यात आहे.
उन्हाळा हाय यो महिना, पण तुम्हाला सांगते मे मध्ये रोहिण्या चालू होते, त्या रोहिण्या निघते त्या, म्हणजे पाऊस त्यासाठीच पडतो. मग आता जून मध्ये लय मोठा पाऊस, गडागुडीचा दिवस.
आता एका या नाही या पुढल्या महिन्यात ते असतं ना, वट पौर्णिमा असते ना, वट पौर्णिमा पुढल्या महिन्यात.
पुढल्या महिन्यात वट पौर्णिमा आहे, वट पौर्णिमा आहे पुढल्या महिन्यात आहे. किती तारखेला आहे पुढल्या महिन्यात?
बघावं लागेल मला पंजाब जाऊन
कॅलेंडर आहे ना आपल्या घरात,
आहे की.
महालक्ष्मी कॅलेंडर. ती आत्याची मासिकच्या तारखा दुसऱ्याच्या कॅलेंडरवर लिहून घेतली आहे, त्यांचा कॅलेंडर आणून आपल्या कॅलेंडरवर टिकमार्क करून ठेवायचं.
मग आता अष्टमी कधी आहे?
अष्टमी माहिती नाही पण ही
अष्टमीला काय ना आता ऐकलं म्हणजे माझं
अष्टमीलाच आहे, पण तारखा आहे ते ना, तारखा वेगवेगळ्या आहेत त्या, मग ते आपल्या तारखावर मांडून आपल्या कॅलेंडरवर ठेवायच्या.
मग आता नाही नाही म्हणजे आता काय आता म्हणजे आधी मागल्या गेलं वाटते ना 5 तारखेला.
लोकांच्या इथं कसं जायचं सारखं मागायला त्यातून. 5 तारखेला चालू.
मग आता तारीख किती आली या? ते नाही आली का?
काय माहिती, तीच माहिती नाही. ती लोकांच्या कॅलेंडरवर आहे, ती ध्यानात राहिली नाही, त्यामुळे ती बघायचं कॅलेंडर. कॅलेंडर आणायचं त्यांचा, आपल्या तारखा घ्यायची ह्याच्यावर करून कॅलेंडर पर ठेवूया.
ना त्यांना म्हणा ते त्यांना म्हणा त्याच्या नाही दाखवलं म्हणून ते असं असेल ना, ते ह्याच्या वाचल ना पानं वाचल ती.
पालावर की मग ती कॅलेंडर आहे ना त्यांचा, त्या कॅलेंडरवर प्रत्येक महिन्याच्या तारखे काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे तिथं टिकमार्क करून ठेवलेला आहे. मग ती आपल्या कॅलेंडरवर मांडून घ्यायला.
बाबा आता जाते जेवण माहेरचं. जेवली का? पाठ भरलं का?
दाद खेळत बसलाय.
बाबा बनून समर्थ आजार आहे बघा, पण हे खेळतोय बरं का एवढा तेवढा.
दाखव की त्याला.
लेकरांचं तसंच असतं, आजारी असली तरी खेळत राहते.
थोडा बोटा घालतो, चुकतोय अंगत. पाऊस काय व्हायला बघा बंद वाट वाट आहे का आहे का आहे का?
हा, अरे रे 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 रे, वाढला वाढला वाढला.
आड तर लय आलं बघा पाऊस बाबा बहिणीनं.
होत बी तर मम्मी लाव की तर मागायला.
कपडे तर वाळा ना ते,
काय
कपडे वाळा ना ते.
वाटलं कपडे कसे वाळत जाऊ होय काय बाल्या बाल्या
बरे सर, चिवडू नको, तिकट बघ. हात हात धुतला का चांगला?
हात धुतला का? हात धु.
तोंड बी पुस. पावसात जाऊ नको. ए, पावसात जाऊ नको. बाहेर एक बहाणाच लागतोय पावसात जायचं म्हणलं भाऊ.
तिला जायचं खेळायचं नका बसणार ते अडकले पावसा येतोय म्हणून.
मग आलं
तिला जायचं खेळायला.
हा,
खेळून आली की.
नको जाऊ पावसात. पाऊस पडतोय.
कारण चिकट लावते हात माझा.
नाही लागत तिथं झोपी घरात हात बाहेर जाऊ म्हणून नाही का पाणी
हा
साबण दे.
हो.
नाही का पप्पा जाऊन बाहेर.
हा?
हा
साबण दे.
बाबून असं काय दिसतं काय माहिती एवढं मध्ये लय काय दिसतं काळ काळ, कारण की काय सेटिंग बिटिंग हल्ली बिल्ली काय माहिती.
हो, ओरिजिनल कलर दिसतोय, ओरिजिनल कलर.
सेटिंग बिटिंग हल्ली असेल त्यांनी.
सेटिंग हल्लंय तुमच्या मोबाईलचा कॅमेरा बी लावलाय कुठं तुम्ही? इकडं लावायचं, तिकडं लावलाय, उलटा उजेडाकडे लावलाय.
नाही असं असं ते दिसत पाहिजे.
कसं
ते काय आहे, ते काय आहे ना स्पष्ट स्पष्ट
स्पष्ट दिसतंय, पण तुम्ही इकडं जर लावला ना कॅमेरा, हा इथं लावला तर इकडलं समजा स्पष्ट दिसतंय.
ते पण दिसल, ते पण दिसल, पण तिथं लावता कुठं? तिथं लावायचं कुठं?
ते इकडला उजेड त्याच्यावर पडतोय, त्यामुळे आपण असं दिसतोय.
होय का?
हो.
गेले माझ्या बाहेर. बाल्या आम चुक नको, बाल्या आम चुक नको.
नको.
पाय चुकतोय पाय.
पाय चुकतो, अंगठा चुकतो, दोन दोन अंगठा चुकतो, पायाची बोट चुकतो, कपडे खातो. आमच्या समर्थाचं बा तुम्हाला सांगते, कपडे खातो, परत अंगठा दोन्ही हातात असं धरून दोन्ही असं चुकतो, परत पायाचं अंगठा धरून चुकतो, कपडे खायला सोडना, काहीच करना, समजा खातोय.
समजा करतो.
गेल्या जन्मातले उपाशी होता का काय काय माहिती बाई,
काय ना असं नाही होय.
मी मला हात धुयाचा.
माझ्या पोटी जन्माला आलाय, गेल्या जन्मातले उपाशी होता वाटतं समर्थ. समर्थ उपाशी होता का रे बापू तो?
त्याला आता किती महिने चालू आहे?
हा
सहावा सातवा
सातवा चालू आहे, सहा पूर्ण होऊन सातवा, आता पुढच्या महिन्यात 12 तारखेला
मग मी फक्त पावसात घेते.
लागेल होय.
आठवं लागतंय.
आठवा आठ महिना झाला का?
8 महिने बघता बघता दिवस चाललं बाया, बघता बघता पोरग वर्षाचं होत आलं भावा बहिणी.
पटापट दिवस जाते तर.
बाई बाई, 5 महिन्याचा असताना काय 4 महिन्याचा असताना भावा बहिणी हॉस्पिटलमध्ये होतो आम्ही दवाखान्यात, त्यामुळं काही कळालंच नाही एवढं.
गुळाचा गणपती, गुळाचा गणपती बापूसा.
माहेरीच पप्पा आता येतील बाबा भावा बहिणी
12 12:30 वाजता येईल. नाही मग मग त्याला ते आलो काम करायचं तर पार.
12 वाजता. नाही आज नाही दिलो बारा पावसात ते गेले ते आपल्या असं सहज कामाला, पण त्यांचं म्हणणंच आहे आज काय बी करून आजचा दिवस, कारण उद्या शनिवार आहे भावा बहिणी, उद्या आहे त्या पगारी, मग एका दिवसासाठी आठवडा भरायचा ही होतोय. बायला
हा?
पावसात काय जाते?
हात धुयाला.
आ
हात
हा दोया गेलता का तिकडे चालले होते खेळायला पावसात.
नाही,
तू हात धुये जाते का भिजाय जातेस ग?
हात धुयाचा रे बाबा, मी तिकडं नाही निघत.
तिला लय बरं वाटत होतं भिजल्यावर. नाही तिला लय बरं वाटत होतं भिजलं आहे का ना मायरा?
हा?
लय लक्ष ठेवावं लागते भावा बहिणी या लेकरांवर.
भिजल्या पावसात लय बरं तुला वाटतं ना भिजल्यावर.
आणि ह्यांच्यामुळे तर मला उरकं नाही सुद्धा करा करायची, पोरगी तर अजिबात ऐकलं नाही, लय आगाऊपणा करते.
मग एकाच्या पाण्यात यायचं का?
हा तिथं बसा खेळत साबण लावत का.
तर भाऊ बहिणींनो उद्या आहे शनिवार म्हणून मायरूच पप्पा आज बी गेलेला इथं कामाला. काय नाही तसलं बांधायचंच काही तर काम आहे, बांधायला काय भिजत भिजत आपलं बांधतो.
ते मालक म्हणतोय, मालक म्हणतोय मला पडलंय म्हणून उरकायचंय मला ते.
यांचं भावा बहिणीनं डाळिंब आले वाटतं भरपूर चांगलं.
मला लय बरं आलं भाऊ बनवतोय टायमिंगला.
आणि मालाची छटणी मायरूच्या पप्पानेच केलेली आहे. ती मालक मायरूच्या पप्पाला लय विश्वास देतो, म्हणजे काय बी झालं तरी मायरूच्या पप्पाला त्यांना म्हणतो की तुम्ही काम आमचं पुरं करून द्या.
म्हणजे थोडक्यात मायरूच्या पप्पालाच मुकदम करून ठेवलाय त्या मालकाने.
स्वभाव लय आवडतो त्याला भाऊचा स्वभाव.
आणि त्यांचा स्वभाव कुठं जरी गेला ना कामाला,
स्वभाव माणसाला माणसाला म्हणजे स्वभाव तर त्याला चांगला पडला ना माणसाला, मग ते माणूस विश्वास वाटत होतं.
अहो त्यांचा कुठं जरी कामाला गेलं ना ती तरी ते स्वभाव त्यांचा समजायलाच आवडतो. मायरूच्या पप्पा आहेतच भाऊ बहिणी तसं अजिबात कोणाला पैशाच्या बाबतीत, परत तुम्हाला सांगते कामाच्या बाबतीत एकदम इमानदार.
ते चपात्या झाल्या.
एखाद्या मालकाला जर शब्द दिला ना त्यांनी की आम्ही हो आम्ही तुमचं पुरं करून दे, तर त्यांचं पुरं केल्याशिवाय ती हे होत नाही, मागं पुढे बघत नाही. त्यामुळं मालकाला त्यांचा स्वभाव आवडतो. Bye bye.
आता बाबा बोलणं कसं कळतं बघा समर्थ आजार आहे, पण असं वाटतं का ते आजार आहे म्हणून? लय बरं खेळतोय.
आजार आहे म्हणजे तोंड सुकलं दिसतंय की भाऊ बहिणी. भाऊ बहिणीनं समर्थ थोडा चांगला व्हायला लागले की लगेच आजारी.
मम्मी, डोकं भिजलंय माझं.
जा पाऊस बस बस. लय बरं खेळतं पोरगं. कोण जे कोण ते कोण ते काय त्याला उशी त्याला ठेवलं या उश्या. पालता पडतोय, पालता पडतोय पालता.
12ला आणखी लय टाइम आहे. 12ला किती टाइम आहे?
अयो, त्याला बाबा बनवून
तरी येताना भाऊ बहिणीनं कालवणाला काय नाही म्हणलं, म्हणून म्हणलं येताना काहीतरी घेऊन येतो, मटकी पिटकी कालवण.
काय तरी आनंद कालवणाला चला बेटा फुटफुट फुडल्या उड्यामध्ये
भिजलंच माझं डोकं.
जाते की पावसात भिज जायला.
जा पाऊस बेजाय पण पण मायरा.